एक वाहिद <static> چاري ني نهرا چاري ني نهرا جلنا رونق لپاري स्वयंसेवकांनी ते ताळे उचलायचे ताली वारकऱ्यांना द्यायचे लक्षपूर्वक मंडपाच्या उजव्या बाजूला ज्यांची कुणाची गाड पिकअप वगैरे दिसते रस्त्यावर ते रस्त्यावरच पिकअप करायचंय कारण त्या ठिकाण आपल्या आठव बघा त्या ठिकाणचे किंवा आनंद काढायचे कारण तिथून सर्व व्यायती मंडळी आमचे पोलीस बंधू ज्या ठिकाणी असतील त्यांनी